आणि आता बातमी आहे Amanatullah Khan यांच्या संदर्भात. आपचे नेते Amanatullah Khan यांना ईडीने ताब्यात घेतलंय. वक्फ बोर्डाशी संबंधित आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी कारवाई करण्यात आलेली आहे. अमानतुल्ला यांची घरी ईडीकडून 5 तास चौकशी झाली आणि चौकशी अंती त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर अमानतुल्ला यांचं ट्विटही समोर आलेलं आहे. चौकशी आधी त्यांनी हे ट्विट केलेलं होतं की ईडीच्या माध्यमातून केंद्राची हुकुमशाही सुरू असल्याचं अमानतुल्ला यांनी म्हटलेलं आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी रेवती वालझाडे. रेवती, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आपल्याला समजतं की Amanatullah Khan यांना ईडीने ताब्यात घेतलेलं आहे आणि ईडीने त्यांच्या घरावर छाप टाकत 5 तास त्यांच्यावर चौकशी केलेली आहे आणि ईडीकडून असं सांगण्यात आलेलं आहे की यापूर्वी त्यांनी चौकशीला सहकार्य केलं नव्हतं, त्यामुळे त्यांच्याकडून ही कारवाई करण्यात आली आहे. त्यासोबत Amanatullah Khan हे 2019 साली वक्फ बोर्डाचे अध्यक्ष होते आणि वक्फ बोर्डाची 100 कोटीची प्रॉपर्टी त्यांनी बेकायदेशीररित्या भाडेतत्वावर दिल्याचा त्यांच्यावर इतका मोठा आरोप आहे आणि या संदर्भात ईडी आता चौकशी करत आहे.
जी जी खरं तर रेवती, पाहायला गेलं आपण तर आपचे नेते मंडळी हे सध्या खरं तर जेलमध्ये आहेत, तुरुंगात आहेत.
प्रज्ञा.
स्वतः मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल तुरुंगात आहेत आणि त्यानंतर अमानतुल्ला यांचं ताब्यात घेणं ईडीने हे कितपत योग्य आहे? कारण सध्या आपण पाहायला गेलं तर विधानसभा निवडणुका लागण्याची शक्यता आहे, तिथेही निवडणुकांचा ससेमेरा असेलच. त्यानंतर आता सध्या ही अमानतुल्ला यांचं ताब्यात घेणं ईडीने हे कितपत आपच्या नेत्यांना, आप पक्षाला भोवू शकतं?
हो, नक्कीच प्रज्ञा. तसं Amanatullah Khan यांनी आपल्या ट्विट माध्यमातून देखील सांगितलं आहे, तसं त्यांनी आरोप केलेला आहे की ईडीच्या माध्यमातून सरकार, केंद्र सरकारच हे सर्व करत आहे आणि जो कोणी बोलण्याचा प्रयत्न करेल किंवा आपलं मत मांडण्याचा प्रयत्न करेल त्याच्यावर ईडीच्या माध्यमातून ही कारवाई करण्यात येते आणि जो कोणी बोलण्याचा प्रयत्न करेल त्याला दाबण्यात येतं, असा आरोप देखील त्यांनी केलाय. तर नक्कीच निवडणुकांवर या सगळ्याचा परिणाम होईल असं मला वाटतं.
जी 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 धन्यवाद रेवती तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.